सगळे शब्द पुरुष प्रधान आहेत.
कस काय?
सगळे?
हो.
कसं काय?
ती झोपडी, तो राजवाडा का?
तो
ती चाळ, तो बंगला का?
अरे बापरे.
मग ती हवेली असती तवा? ती बिल्डिंग असती तवा?
तो टॉवर असतो तेव्हा? ती खोली आणि तो फ्लॅट असतो तेव्हा?
मग ती श्रीमंती असती आणि तो भिकारी असती तवा?
ती शिकार आणि तो शिकारी असतो तेव्हा?
मग ती दारू आणि तो बेवडा असं का बरं? सांगा मला.
तुझी गाडी तुला चालवता येत नाही का?
नाही येती, थोडी थोडी येती, पण 2-3 वेळा मला फाईन बसला होता म्हणून मी चालवतच नाही.
का फाईन का बसला वहिनी?
ते मला सिग्नलचा प्रॉब्लेम होतो माझा.
अरे साधा आहे, लहान पोराला कळतं. लाल म्हणजे थांबा, हिरवा म्हणजे निघा आणि पिवळा म्हणजे अलर्ट राहा.
असं आहे होय?
हा.
अरे मला वाटलं लाल म्हणजे नॉनव्हेज वाले चला, हिरवा म्हणजे व्हेज वाले चला,
आणि पिवळा म्हणजे का बघा.
उपवास वाले चला.
लग्न झालं का ग पुरी तुझं?
हो काका.
नवरा काय करतो तुझा?
पश्चाताप.
तुम्ही फ्री आहात का सर?
नाही यार, लय महाग आहे, मी परवडणार नाही.
मला तुमचा थोडासा वेळ हवाय.
मी काय घड्याळा वेळ द्यायला तुला?
10 मिनिटं माझा ऐकून घ्या सर.
तू काय लवर आहेस माई? 10 मिनिटं तू एकटा बोलशील मी.
पिंकी तुला माझ्यावर भरोसा नाही काय?
नाही काय?
पिंकी तुला माझ्यावर भरोसा नाही काय?
नाही काय?
पिंकीचे बॉयफ्रेंड कोण कोण?
कोण कोण?
रम्या, पप्प्या, त्रि.